नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका अजून एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. इथं बघू शकता मी गळ्याची मार्किंग वगैरे करून घेतली आहे. जसं की आपण दरवेळेस रेग्युलरमध्ये मार्किंग करतो तशीच करून घेतली आहे. त्यानंतर एक चेन स्टिच देऊन घेतली आहे, त्याच्या शेजारी आता दुसरी चेन स्टिच देऊन घेते. व्हिडिओ थोडेसे मोठे मोठे होत आहेत, त्यामुळे मग म्हटलं शॉर्टकटमध्ये म्हणजे बनवते, त्यामुळे तुम्हाला पण पाहायला आवडेल, तुम्ही पण बोर होणार नाहीत. इथं हा तंगूस थ्रेड घेतला आहे, त्याला खाली गाठ मारून घेतली आहे. त्यानंतर तो अशा प्रकारे मी इथं वरती काढून घेतला आहे आणि इथं शुगर बीट्सना आपण बरोबर जिथं आपण जरी थ्रेडना आउटलाईन दिलेली आहे ना, तर त्या जरी थ्रेडला एकदम चिटकून ही शुगर बीट्सची आपण लाईन देणार आहोत. इथं लाईन देताना तुम्हाला फक्त दोनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाही, जेणेकरून तुमची फिनिशिंग खराब होणार नाही. ते वर्क जास्त शुगर बीट्स टाकल्यानंतर लूज पडतं, त्यामुळे इथं दोन दोनच टाकायचे आहेत. त्यानंतर परत इथं घेतले आहेत मी 3 नंबरचे मणी आणि 3 नंबरचे मणी तुम्हाला अशा प्रकारे एक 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 मणी जो आहे तर तो करून स्टिच करून घ्यायचा आहे इथं. त्यानंतर परत इथं आपण एक शुगर बीटची आउटलाईन देऊन घेतोय. पूर्ण गोल गळ्याला तुम्हाला सेम ह्याच प्रोसेसमध्ये आउटलाईन देऊन घ्यायची आहे गोल शुगर बीटची, इथं मी देऊन घेतली आहे. त्यानंतर हे आहेत 4 नंबरचे मणी आणि हे 4 नंबरचे मणी मी अशा प्रकारे इथं जोडून घेते आणि त्यानंतर एक शुगर बीट्स एक 4 नंबरचा मणी, एक शुगर बीट्स एक 4 नंबरचा मणी, अशा प्रकारे पूर्ण सुईमध्ये तुम्हाला भरून घ्यायचे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्या साईडनं वर्क करून घ्यायचे. तर इथं बघू शकता बरोबर मी तिथून शुगर बीट्सपासून सुईचा थ्रेड काढून घेतला. त्यानंतर मग अशा प्रकारे मी खालच्या साईडला देखील 2 स्टिच देते, वरच्या साईडला येते तिथं देखील एक छोटा एक मोठा स्टिच देते. असं केल्यानं आणि थोडंसं क्रॉसमध्ये जाते. ज्यावेळेस वर्क करतो त्यावेळेस थोडं क्रॉसमध्ये चालायचं, म्हणजे क्रॉसमध्ये चालल्यानंतर ती जागा जी आहे ना तर ती पटपट भरली जाते आणि क्रॉस वर्क हे दिसताना खूप छान दिसतं सरळ स्ट्रेट केल्यापेक्षा. त्यामुळे एक थोडासा चेंज लुक यावा, त्यामुळे मी इथं क्रॉसमध्ये करते आणि पूर्ण गळ्याला असंच तुम्हाला हे वर्क करून घ्यायचे. तर इथं बघू शकता हे वर्क आपलं पूर्ण राऊंड गळ्याला मी करून घेतलं आहे. त्यानंतर ब्लाऊज थोडंसं अजून छान दिसावं, थोडं हायलाईट व्हावं यासाठी आपण साईडला बुट्टी वर्क देतोय. तर ते बुट्टी वर्क सिम्पल आहे, खूप एकदम साधं वर्क आहे. आपण एक मध्ये 4 नंबरचा मणी घातलेला आहे आणि त्यानंतर साईडने शुगर बीट्स देते. तर इथं देखील तुम्हाला दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे, जास्त टाकायचे नाही. असा काहीसा ह्या ब्लाऊजचा फायनल लुक होता. तुम्हाला कोणाला सिम्पलमध्ये डिझाईन बनवून द्यायची असेल तर अशी बनवू शकता. खूप झटकीपट होते, दिसायला देखील खूप सुंदर दिसते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. याच्या स्लीव्ह डिझाईनचा व्हिडिओ देखील उद्या येणार आहे. स्लीव्जवरती आपण याच्या सुंदर असे पिकॉक बनवलेले आहेत. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही कोणताच व्हिडिओ आपला मिस करणार नाहीत. आणि हा असा ब्लाऊजचा त्याचा फायनल लुक होता. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेलं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस करणार नाहीत. ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्हाला देखील अशा सुंदर सुंदर डिझाईन्स बनवून हवे असतील तर वरती स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी अहिल्यानगरमध्ये राहते, कोणी जवळपास असेल तर येऊन भेटू शकता. वर्क करायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा कॉन्टॅक्ट करू नका. वेळात वेळ काढून इथपर्यंत येऊन माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खरंच तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि भेटू परत पुन्हा एकदा नवीन दिवसाची नवीन सुरुवात घेऊन आणि अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि डिझाईन पाहायची असेल मोराची तर सबस्क्राईब करून ठेवा.